नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube चॅनलवरती. MPSC मध्ये स्पर्धा परीक्षेत जिल्हा गणित प्रश्न असतो. प्रत्येक जिल्ह्याचा इतिहास, प्रत्येक जिल्ह्याचं काय वैशिष्ट्य आहे ते सर्व असतं MPSC. म्हणून सर्वात महत्वाचं महाराष्ट्रातले जिल्हे कोणते कोणते आहे आणि ते खास कुठे कुठे आहेत, काय वैशिष्ट्य आपल्याला ते पाहायचं आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे महाराष्ट्राची जिल्हे. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? 1 ते 36. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. तुमचा जनरल नॉलेजचा प्रश्न सुटला. कोणी विचारलं जिल्हे किती आहेत तर महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. अशा प्रकारे हे 36 जिल्हे मी तुम्हाला इथं राईट केलेले आहेत. तुम्ही ते वाचायचे, नाही समजलं विचारायचा, हा जिल्हा नाहीये, तो जिल्हा नाहीये, तो तालुका नाहीये, काही पण असू द्या. ठीक आहे. आता महाराष्ट्रामध्ये कुठला आहे? मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर, म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद, आता नाव चेंज झालेलं आहे त्यामुळे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, जळगाव, अमरावती आणि भंडारा. हे किती झाले? 14. 14 जिल्हे झाले. आता प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. मुंबई म्हणजे भारताची आर्थिक राजधानी आणि स्वप्न साकार करण्याचे आपलं सगळ्यांचं आवडतीचं शहर ते म्हणजे मुंबई. जीवाची, आपण म्हणतो ना जीवाची मुंबई करून घेऊया, फिरायला जाऊया, ते वाला मुंबई. पुणे शिक्षणाचं माहेरघर पुणे. नाशिक द्राक्षासाठी फेमस असले छत्रपती संभाजीनगर. नागपूर संत्रा फेमस, टँगो नाही संत्रा, खाण्याचा संत्रा. कोल्हापूर जगात भारी कोल्हापुरी, ते कोल्हापूर. सांगली, सोलापूर, रत्नागिरी, हापूस आंब्यावाला रत्नागिरी. सिंधुदुर्ग जिथे प्रचंड प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा इतिहास घडलेला आहे आणि भरपूर गड किल्लेले असलेला निसर्गानं परिपूर्ण असलेले सिंधुदुर्ग. सातारा छत्रपतींची दुसरी गादी सातारा. जळगाव केळ, केळीसाठी फेमस आहे. केळ घ्या केळ, आपण रस्त्यावर घेतो ना, ओरडत असतात ते लोक, ते जळगाव, तिकडून सगळे जळगावून केळे येतात. अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली. गडचिरोली नक्षलवादी एरिया, म्हणजे तिकडे जास्त नक्षलवाद्यांचा प्रभाव आहे, म्हणजे जंगल टाईप आहे गडचिरोली. 17वा आहे यवतमाळ, 18 वर्धा, 19 धुळे, नंदुरबार, अहमदनगर. हे पण याचं काय नाव होतं पूर्वी आणि आता काय आहे? मी इथं अहमदनगर लिहिलेलं आहे, पण आता तुम्ही जे नाव शासनाने चेंज केलेलं आहे ते मला या कमेंटमध्ये सांगायचं, अहमदनगरचं काय नाव चेंज केलेलं आहे. बीड, जिथून मी येतो मित्रांनो, मी बीड आपला जगात भारी बीड, कोल्हापूर नंतर बीडच भारी. ठीक आहे. दुसरे लातूर, शिक्षणाचं माहेरघर, प्रचंड प्रमाणात मोठं माहेरघर आहे. तिथून हजारो लाखो विद्यार्थी आपल्या घरून स्वप्न घेऊन येतात आणि लातूरमध्ये शिकून त्यांचं स्वप्न बऱ्यापैकी पूर्ण होतं असं मला वाटतं. तुमचं काय असेल कमेंट करा. परभणी, हे सगळे मराठवाड्यातले जिल्हे आहेत. हिंगोली म्हणजे आमच्या साईडचे.
तसं तर आपला महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे, पण मी बीड मधून येतो म्हणून हे मला आजूबाजूचे जरा थोडेसे जास्त माहीत आहेत. हिंगोली, धाराशिव, आपले 3-4 जिल्हे आहेत ज्यांचं नाव बदललंय. धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद, पण आपण धाराशिवच बोलायचं. पालघर बॉम्बे साईडला असणार, ठाणे मुंबईच्या शेजारचं, बुलढाणा, गोंदिया, जालना भाऊ आमच्या साईडला मराठवाडा, मुंबई शहर, मुंबई उपनगर. आपण म्हणतो जीवाची मुंबई, मुंबई फक्त मुंबईच नाही, मुंबई शहर जिल्हा आहे, त्याला लागून मुंबई उपनगर आहे, पालघर आहे, ठाणे हे जवळजवळचे जिल्हे आहेत, पण आपण नॉर्मली सगळ्याला मुंबईच म्हणतो, ठाणे असो वगैरे वगैरे. ठीक आहे. रायगड छत्रपतींचा सगळ्यात जास्त इतिहास असणारा गड रायगड जिल्हा. अकोला. आणि 36वा कुठला जिल्हा आहे हे मला तुम्ही कमेंट करायचं, बघूया तुमचं किती नॉलेज आहे. तुम्हाला 36वा जिल्हा काढता यायला पाहिजे, माहीत असायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्याचा अभ्यास परिपूर्ण होईल. आता प्रत्येक जिल्ह्याचं मित्रांनो एक विशिष्ट आणि वेगळं असं व्यक्तिमत्व, एक त्यांचा प्रचार आहे, त्यांचं जगात कीर्ती आहे, नाव आहे, सगळं आहे, म्हणजे त्यांचं एक स्पेसिफिक वैशिष्ट्य आहे. आता मला सांगा, तुम्ही या महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यापैकी कुठल्या जिल्ह्यातून येता आणि तुमच्या जिल्ह्याचं काय वैशिष्ट्य आहे? समजा एखादा असेल नाशिकवरून, नाशिक जिल्ह्यातून असेल, नाशिक जिल्ह्याचं काय वैशिष्ट्य, तिथं काय फेमस आहे? जर महाराष्ट्रातले इतर आपले विद्यार्थी मित्र असतील किंवा कोणी असेल, त्यांनी नाशिकमध्ये का म्हणून जायचं, म्हणजे त्यांना फिरायला काय चांगलं आहे, तिथलं खाण्यासाठी डिश कुठली चांगली आहे, किंवा तिथलं धार्मिक स्थळ कुठलं चांगलं आहे, असं प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करायचं आणि त्या जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य सांगायचं, जेणेकरून आपल्या जिल्ह्याची कीर्ती पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण जगभरात होईल. आपणच आपल्या माणसांना मोठं करायचं असतं, आपणच आपल्या घराला मोठं करायचं असतं, आपण आपल्या जिल्ह्याला मोठं करायचं असतं, आपण आपल्या राष्ट्राला मोठं करायचं असतं आणि आपण आपल्या देशाला सुद्धा मोठं करायचं असतं. ते फक्त आपल्या प्रचंड इच्छाशक्ती, प्रबळ आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने होत असतं आणि चांगल्या गोष्टी करत जाणं, त्यामधून आपलं नाव आपल्या देशाचं जगामध्ये ख्याती पसरत असते. ठीक आहे. आता मी तुम्हाला 35 जिल्ह्याचा सविस्तर सांगितलं आहे, त्यांचे नाव, त्यांचं वैशिष्ट्य. आता 36वा जिल्हा कुठला आहे आणि कोणाचा आहे? 36वा जिल्हा जो रिमेनिंग असेल त्या लोकांनी मला सगळ्यात जास्त कमेंट करायच्या आणि त्यांच्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं, जेणेकरून आपले त्या जिल्ह्याची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर होईल. म्हणून तुम्ही 36 नंबरचा जिल्हा कमेंट करा आणि अशा प्रकारचे जिल्हा, याच्यावर येणारे प्रश्न आणि याचे वैशिष्ट्य, इथून मागे आलेले प्रश्न पुढे काय येणार आहेत, कसे येणार आहेत, हे पुढच्या आपण कन्सेप्टमध्ये पुढच्या लेसनमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या लेसनमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे महाराष्ट्राची जिल्हे आणि त्यांचं वैशिष्ट्य आपण पाहिलेलं आहे, जेणेकरून आपल्या स्पर्धा परीक्षेला नॉलेजमध्ये भर पडेल आणि आपल्याला आपलं काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यास मदत होईल. तर मित्रांनो, चला भेटूया मग पुढच्या कन्सेप्टमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, thank you.